आता या विधानसभेला सुद्धा तुम्ही अजितदादांना एक शब्द दिला होता की मी माऊली कटकेंना निवडून आणणार. आता तेच माऊली कटके या महापालिका निवडणुकीला तुम्हाला मदत करतील, सहकार्य करतील असं वाटतंय का?
नाही, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शिरूर हवेलीची जागा कुठल्या पक्षाला मिळेल हा सर्वात मोठा पेच होता. आम्ही आमचे सहकारी मित्र प्रदीपदादा कंदांसाठी आवर्जून त्यांच्या उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न करीत होतो. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, आपल्या दौंडचे आमदार आदरणीय राहुलदादा कुल असतील, यांच्या माध्यमातून आम्ही प्रवेश करतो, म्हणजे प्रयत्न करीत होतो. प्रयत्न काय करीत होतो की ही जागा स्वर्गीय बाबुराव पाचरणे म्हणून यांनी भाजपचे आमदार म्हणून काम केलेलं होतं आणि त्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार अशोक पवार निवडून आले आणि ते निवडून आल्यानंतर ते राष्ट्रवादीचे विभाजन झाल्यानंतर ते पवार साहेबांकडे गेले, त्यांच्या गटात होते. म्हणून एक तर जागा ही बीजेपीला मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करीत होतो. आणि त्यावेळेस माऊली हे शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंबरोबर होते, त्यामुळे माऊलींचा म्हणजे राष्ट्रवादीकडं असा उमेदवार नव्हता की तो अशोक पवारला फाईट देईन. त्यामुळं आम्ही भाजप म्हणून आणि प्रदीपदादा कंद म्हणून आम्ही संपूर्ण त्यांचा प्रयत्न करत होतो. आणि योगायोगाने ती जागा राष्ट्रवादीला मिळणार असं ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं त्यावेळेस आम्ही देवेंद्रजीकडे गेलो. अजितदादांनी आम्हाला बोलवलं की ही जागा मी घेणार आहे, तुम्ही मला सर्वांनी माझ्या उमेदवाराला मदत करायची. त्यावेळेस अजितदादांनी आम्हाला बोलून घेतलं. त्यावेळेस माऊली कटके असन, प्रदीप कंद असन, मी असन किंवा शशिकांत दसगुडे असन, ह्या आम्हाला सर्वांनी आमची एकत्र चर्चा झाली. चर्चामध्ये आम्ही असं ठरवलं होतं की बाबा दादा, जागा तुमच्या पक्षाला मिळाली किंवा भाजपला मिळाली तर या दोघांपैकी एकानेच उभं राहिलं पाहिजे. कारण माऊली कटकेंनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला होता, त्याला दादांनी शब्द बी दिला होता की तुला उमेदवारी देऊ म्हणून, आणि त्याची तयारी बी माऊली कटकेंची चालू होती, प्रदीपदादाची तयारी होती. आणि ज्यावेळेस असा प्रयत्न आला की जागा कुणाला मिळणार आणि जागा मिळाली तर हे दोघं बंडखोरी केले तर म्हणजे दोघं निवडून येणार नाही आणि निवडून येणार अशोक पवार, अशी परिस्थिती होती. मग त्यावेळेस आम्हाला अजितदादांनी दुसऱ्यांदा बोलवलं, मला सांगितलं बाबा प्रदीपदादाची माघार घ्यायची जबाबदारी तुझी, काय वाघोलीमध्ये तू काम करणार का? माऊलीचं माझं थोडं राजकीय थोडं बिनसलं होतं, परंतु ते माऊली, मी जी माऊलीच्या वडिलांच्या हाताखाली मी शिकलेलो आहे राजकारण, माऊली माझ्याकडं शिकला, म्हणजे याच्यामध्ये काय वावगं नाही. कारण शेवटी काम करताना जरी आपला कार्यकर्ता आमदार होत असेल तर कोणाला दुःख मानायचं काहीच कारण नाही. मी त्या संकोच बुद्धीचा अजिबात नाही, कारण मला आमदारापेक्षा मला माझं गाव कसं डेव्हलप होईल हे माझं विजन असतं आणि मला गावातले लोक कसे समाधान राहते हे होतं.
माऊली कटके तुम्ही केलेल्या मदतीची परतफेड करतील का? मी पुन्हा विचारतो.
हे बघा, आता एक तर महानगरपालिकेमध्ये महायुती होती का नाही हाच पहिला प्रश्न आहे. ती झाली तर माऊली पुढे संकट.
पण माऊली कटकेंवर तुमचा विश्वास आहे की नाही?
हे बघा, त्याच्या माऊलीसाठी मी प्रामाणिक काम केलेलं आहे. भविष्यात माऊली माझ्यासाठी काम करेन याची मला 100% आशा आहे. कारण शेवटी महायुती म्हणून आम्ही काम केलेली आहे. महायुतीचा धर्म आम्ही वाघोली आणि पंचक्रोशीत पाळलेला आहे. प्रदीप दादा आमच्या भाजपच्या सर्वांनीच पाळला. आता भाजपाने हे एकत्र लढलं तर त्याला काहीच अडचण येणार नाही माऊलीला काम करायला. परंतु वेगवेगळे लढलं तर परमेश्वर सद्बुद्धी देणारच आहे. पण मला माझा एक आत्मविश्वास जमवतो की माऊली मला 100% मदत करेन, काम करेन, याचे मला आत्मविश्वास आहे.